चला तर मंडळी, हिवाळा विशेष आमच्या घरची सिक्रेट रेसिपी दाखवते, जी आठवड्यातनं तीन ते चार वेळा तर आवर्जून बनवली जाते. एक वाटी बासमती तांदूळ दहा मिनिटं पाण्यात भिजवायचा. तोपर्यंत कुकरमध्ये तूप गरम केलं, त्यामध्ये काही खडे मसाले घालायचे. सोबत अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे घालायचे. अर्धा मिनिटं परतायचे. एक मोठ्या आकाराचा लांब चिरलेला कांदा आणि चिरलेली हिरवी मिरची. कांदा हलका गुलाबी होईपर्यंत परतायचा. तोपर्यंत दोन चमचे दही फेटून घ्यायचं. कांदा हलका गुलाबी झाला, एक चमचा ठेचलेलं आलं लसूण घालायचं. आता कांदा लालसर होईपर्यंत परतायचा. कांदा लाल झाला, थ्री फोर्थ वाटी मटार घालायचा, मिनिटभर परतायचा. नंतर धनेपूड, जिरेपूड आणि पाव चमचा गरम मसाला पावडर, सोबतच फेटलेलं दही तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना आणि काही काजू घालायचे. एक वाटी तांदळासाठी दीड वाटी पाणी आणि चवीनुसार मीठ घालायचं. पाण्याला उकळी आली की भिजवलेला तांदूळ घालायचा. झाकण लावून मध्यम आचेवर दोन शिट्ट्या करायच्या. वाफ जिरल्यानंतर नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचा चमचमीत मटार पुलाव तयार. नक्की ट्राय करा. आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.